आला सोडून वऱ्हाडिया, आला सोडून वऱ्हाडिया. मग बाहेर येऊन मोक्षदानू भीम नेला अंतरसदनी. वृकोदर बोले हासुनी, आमत काय नेऊन गिळशी काय? द्वादश गावे अग्न तुवा गिळलेस मुख पसरून, पूतना मारिली शोषुनी म्हणून. तुझे भय मज वाटते, एवढा अश्व अश्वमेध होऊ दे वळू वनमाळी. मग तू सगळे सगळा सगळा मज गिळी. ऐसा विनोद ऐकून तो ते वेळी हसती सकळ अष्टनायिका. मग भीमास विस्तरुनी ताट, भोजन दिले यथेष्ट. विनोद बोले वैकुंठपीठ, कुठे पोट पुरे करी. भीम म्हणे तू बाहेर जाई आता, मज तू गिळशील अवचि अवचिता. आमचेच कुळ त्या आठवे अच्यु अच्युता, आम आम्हाही भोवता लागलाशी.
जाऊ दे, जाऊ दे.
भोजन करून भीमसेन श्रीरंगाचे धरी दृढ चरण.
हे हे
म्हणे म्हणे निदा सर्व कुटुंब घेऊन धर्मराज वाट पाहे.
अरे डान्स डान्स
तो गंगा गगन गगन संकेत भेरी, टोपिल्या दुती ते अवसरी.
बाण पाहिजे होता बाणामध्ये हे करतो.
तंत विद्युत धनस्वरी, वाद्य वाजली चतुर्विध. आपले कुटुंबासहित सर्व छप्पन्न कोटी निघाले यादव.
हा, आणि अशा प्रकारे मग तो घोडा वगैरे आणला. घोडा आणल्यानंतर पहिला आपण आमंत्रण कोणाला दिलं पाहिजे? आपल्या अश्वमेध यज्ञाचं कोणाला?
श्रीकृष्ण भगवान देवाला श्रीकृष्ण भगवान श्रीकृष्ण भगवान
मेन कोण? मग एकट्या भगवंताबरोबर नाही, सगळ्यांनी यायचं. ते सोळा हजार काय त्या राण्या, रुक्मिणी, ते छप्पन कोटी यादव सगळ्यांनी यायचं.
बायका सर्व यादव सर्व ज्ञानी यायचं
हा, कुटुंब सह परिवारासहित यायचं, मित्र आणि सगळे एकट्याने यायचं.
सपरिवार. दारावर उभा करून ठेवलं
बरोबर आहे, बरोबर आहे ना. मग त्याला बोलवायला कोणाला पाठवलं?
भीमाला.
भीमाला सांगितलं जा आमंत्रण द्यायला, तू जा. बरोबर आहे ना.
हो,
मग भगवंताला भीम गेला तर भगवंत तिथे जेवायला बसला, त्याचं वर्णन केलं.
वर्णन केलं किती मस्त.
ती अशा प्रकारे बसले आहे की सगळ्या राण्या त्याला जेवायला वाढताय, सगळं ताटं त्याच्यामध्ये. आता किती खातोय कोण?
आणि याला दरवाजात उभा करून ठेवलाय भीमाला.
आणि याला दरवाजात उभा करून ठेवला. कोणाला? पहिलं माझं जेवण होऊन दे, मग काय.
तुला बघतो
तेव्हा हा भीम बोलला का, भीम अगोदर भुकेला आणि जेवण पाहिल्यावर तो भीम म्हणतोय ह्याला काय किती खातोय, अरे मला खायला दे, काय कुठे अडकला की काय.
का तुझ घास लागेल काय, गदा मारू काय
हे भगवंत वगैरे लीला लीला करतात कोणाबरोबर? भीमाबरोबर.
भीमा बरोबर.
शेवटी ते भाऊच आहेत ना एकमेकाचे. मग अशा प्रकारे झाल्यानंतर शेवटी आपण जेवलो एकदा म्हणाला का पुतणाला खाल्ली, ह्याला खाल्ली, बारा गाव वागणे गेला तरी अजून काय दोन तास झाले तरी मी ते अजून काय आहे उभं आहे.
पोट भरत नाही.
अशा प्रकारे बोलल्याबरोबर मग बाकी जाऊ दे, काय करणार नाही,
ते जाऊ दे रे, काय नाही करत.
सर्व झाल्यावर नंतर बोलायचं
ते पोरगं एक मग बाकी मग बोलवलं त्याला. कोणाला?
भीमाला.
आता ये, नाही तरी पण भीम कंटाळला होता. हा, याच्या घशात काय अडकलं तर गदा मारून त्याला काय करतो, सगळं बाहेर काढतो.
गदा मारून ते खाली घालू काय भीम बोलतोय.
असं कोण त्याला बसवलं, बस बा आता जेवायला. बघा आपलं जेवण झाल्यानंतर बरोबर आहे ना, कोणी भगवंताने. आणि अशा प्रकारे जेवायला बसला. मग सगळे वाटलं सांगितले, मग निघाले आता कुठे अश्वमेध यज्ञ करायला. काय होते ऐकूया आपण.
षोडश सहस्र पहावया उत्साह, कृष्ण लल्ला निघाले.